नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बॅकनेकdesign. खूप सिंपल साधी सोपी अशी डिझाईन आहे. यासाठी अस्तरवरती मी कटिंग करून घेतलेलं आहे पहिले. तर त्याचं माप आहे, उंची आपण घेतलेली आहे सोळा इंच, शोल्डर घेतलेला आहे साडेसहा इंच. आणि आर्मोल घेतला आहे सात इंच. आता छाती घेतली आहे दहा इंच आणि वरती दोन इंच मार्जिन एक्स्ट्रा मी घेतलेली आहे आणि कमर मी घेतलेली आहे सव्वा आठ इंच आणि त्याच्यावरती दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन मी घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. आता मागच्या गळ्याची जी पट्टी आहे ती मी चार इंचाची ठेवणार आहे, तर त्याप्रमाणे मी तिथे टिक करून घेतलेलं आहे. आता मागच्या गळ्यासाठी मी फ्रंट पार्ट जो माझा तयार झालेला आहे ब्लाऊजचा तो मी त्याच्यावर ठेवून घेतलेला आहे आणि गळ्यासाठी टिक मार्क करून घेतलेले आहे. आता कॅनव्हासच्या पेपरवरती मी हे दोन्हीसुद्धा मार्क करून घेणार आहे.
आणि आता ह्याला मी सिंपल असा पानचा शेप देणार आहे. पान गळा तयार करणार आहोत आपण. अशा पद्धतीने पान शेप मी ड्रॉ करून घेतला आहे आणि साईडने एक एक इंच येईल एवढं मार्जिन सोडून दिलं आहे. आणि राहिलेला पार्ट मी कट करून घेतलेला आहे. आता एका फॅब्रिकवरती आपण तो कॅनव्हासचा तुकडा ठेवणार आहोत आणि शिलाई मारून घेणार आहोत ही अशा पद्धतीने, जेणेकरून तो कॅनव्हास त्या ह्याला फिक्स होऊन जाईल अस्तरला. आता राहिलेला जो अस्तरचा जो पार्ट आहे तो आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला तो पान शेप ड्रॉ केलेला आहे तो दिसेल आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारता येईल. आता आपण ह्याचा सेंटर काढून घेणार आहोत. दोन्ही टोकं एकमेकांना जॉईन करून आपण त्याचं सेंटर कट करून घेतलेला आहे. छोटासा नॉच दिलेला आहे आपण तिथे. आता आपण अस्तरचं सेंटर काढून घेणार आहोत आणि त्या सेंटर हे दोन्ही सेंटर एकमेकांना जॉईंट करून घेणार आहोत आपण. आधी पिना लावून आपण सेट करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर आपण शिलाई मारून घेऊ.
जसं आपण पान शेप ड्रॉ केलेला आहे त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई मारायची आहे. आता आपण मेन जे आपलं ब्लाऊजचं जे कापड आहे त्याच्यावरती हे सगळं ठेवणार आहोत आणि पुन्हा एकदा त्या पान शेपवरून आपण शिलाई मारून घेणार आहोत. आता आपण जिथून शिलाई मारली आहे तिथून पाव इंच सोडून आपण तो बाकीचा राहिलेला भाग कट करून घेतला आहे. आता त्या पानगळ्याला आपण छोटे छोटे नॉचेस देऊन हा गळा आपण पलटी करून घेणार आहोत. पलटी करताना आपण त्याच्यावर आधी पहिले दाब शिलाई मारून घेऊ. अशा पद्धतीने कॅनव्हास लावलेला जो बॅक पार्ट आहे तो खूप छान दिसतो आणि त्याचा शेप पण छान येतो. अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या आपण पलटी करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती पुन्हा परत एकदा दाब शिलाई मारून घेऊन तो गळा फिक्स करून घेणार आहोत.
आता बाकीचं जे शोल्डरपासून ते कमरेपर्यंतचा जेवढा भाग आहे तेवढा आपण शिलाई मारून जॉईन करून घेणार आहोत आणि राहिलेला जो कपडा आहे तो आपण कट करून घेणार आहोत. आता आपला बॅक पार्ट छान तयार झालेला आहे. तर आपण टक्स टाकून घेणार आहोत दोन्ही साईडला चार चार इंचावरती.
राहिलेल्या कपड्यातून मी ही अशी डिझाईन तयार केलेली आहे आणि ती आता गळ्याला आपण जॉईन करून घेणार आहोत. पहिले पिन लावून सेट करून घेतलेला आहे आणि मग त्याच्यावरती शिलाई मारून घेतलेले आहे. खूप सिंपल आणि सोपी डिझाईन आहे, दिसायला पण ती खूप छान दिसते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशी डिझाईन. आता ह्याचा काठ ग्रीन कलरचा आहे, त्याच्यामुळे मी गळ्याला पण ग्रीन कलरची लेस लावून घेतली आहे आणि अशा पद्धतीने आपली बॅकनेकdesign तयार झाली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.